Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण रव्याचे वाफेवरचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर आज ना आपण पीठ न शिजवता किंवा कोणतीही झंझट न करता अगदी सोप्या पद्धतीने हे पापड बनवणार आहोत. तर हे पापड कसे करायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जे पापड आहे ते बनवण्यासाठी या इथे मी रवा घेतलेला आहे. हा जो रवा आहे तो तुम्ही बारीक मोठा कसाही घेऊ शकता. तर हा जो रवा आहे तो मिक्सरवरती आपल्याला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन भिजेल आणि त्याचे जे मोठे कण आहेत ते भिजवल्यानंतर तसेच शिल्लक राहणार नाहीत. तर या इथे रवा मी मिक्सरमध्ये क्रश करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे झिरो नंबरचा रवा असेल तर तुम्ही तोही वापरला तरी चालेल. जर रवा खूप मोठा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरवरती तो थोडासा क्रश करून घ्या. आपल्या पिठाला व्यवस्थित असं बाइंडिंग येण्यासाठी मी अर्धा कप या इथे मैदा वापरलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही मैदा स्किप नक्कीच करू शकता. तर जितका आपल्याला रवा वापरायचा आहे त्याच्या निम्मा इथे मी मैदा वापरलेला आहे. सेम अशाच प्रमाणामध्ये तुम्ही कितीही किलोचे पापड या इथे करू शकता. तर जितका रवा त्याच्या निम्मा या इथे मैदा वापरलेला आहे. त्यानंतर या इथे थोडंसं पाणी घालून आपल्याला एक स्मूथ कन्सिस्टन्सीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपल्या पापडाला थोडासा आंबटपणा यावा आणि पापड डबल टिबल फुगावा यासाठी आपल्याला हे जे बॅटर आहे ते पूर्ण रात्रभर असंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये थोडंसं फर्मेंटेशन होईल आणि आपलं जे बॅटर आहे ते थोडंसं आंबट होईल यासाठी. तर थोडंसं पाणी घालून सुरुवातीला यामध्ये असणाऱ्या गाठी गुटळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा कन्सिस्टन्सीची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मैदा वापरल्यामुळे थोड्याशा गाठी गुटळ्या होऊ शकतात. काळजीपूर्वक आपल्याला स्मूथ कन्सिस्टन्सीची ही जी पेस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी तांदळाचं पीठही वापरू शकता, पण मैदा वापरल्यामुळे थोडासा आंबटपणा आपल्या पापडांना येतो. तो आंबटपणा तांदळाच्या पिठामुळे येणार नाही, म्हणून या इथे मी थोडासा मैदा या इथे वापरलेला आहे. तर सर्व जे आपलं बॅटर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला स्मूथ असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती आपल्याला पूर्ण रात्रभरासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती मी कशा पद्धतीने ठेवलेली आहे ती तुम्ही या इथे पाहू शकता. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. सपोज आपलं जे मिश्रण आहे ते खूप जास्त पातळ झालं तर त्याच्यावरती जे पाणी येतं ते आपण नंतर काढून टाकू शकतो. तर या इथं आपलं जे बॅटर आहे ते पूर्ण रात्रभर भिजून तयार झालेलं आहे आणि याच्यावरती थोडंसं लालसर असं पाणी आलेलं ते पाणी मी काढून टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं जे पापड आहेत ते पांढरे शुभ्र होतील. जर लाल पाणी आपण असंच ठेवलं तर आपले पापड लाल होतात, ते पांढरे होणार नाहीत. तर बॅटरमध्ये मी थोडंसं एक चमचा जिरे ॲड केलेले आहेत. तर जिरे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ॲड करा, नसतील आवडत तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. तर बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला अशा पद्धतीनेच ठेवायची आहे, वरतून आणखीन पाणी वगैरे ॲड करायचं नाही. तर त्यानंतर मी यामध्ये एक चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची पूड वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. बॅटरची कन्सिस्टन्सी अशाच पद्धतीने ठेवायची आहे. खूप जास्त पातळ जर आपण जे पीठ आहे ते केलं तर पापड आपले निघणार नाहीत, ते फाटू शकतील किंवा चिकट होऊ शकतील. यासाठी जी कन्सिस्टन्सी आहे ती अशाच पद्धतीने ठेवायची आहे. त्यानंतर घरी अवेलेबल असणारी कोणतीही एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने थोडंसं बॅटर टाकून ती प्लेट पूर्ण गोल फिरवून त्यामध्ये असणारं जे पीठ आहे ते सर्व बाजूंनी फिरवून घेऊन एकदम पातळ असा पापड तयार करायचा आहे. तर कणिक शिजवण्याची किंवा मळण्याची काहीच गरज नाही. तर दुसरीकडे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपलं जे पाणी आहे ते पाणी उकळलं की त्या प्लेट पाण्यावरती आपण जी प्लेट तयार करून ठेवली होती म्हणजेच त्या प्लेटमध्ये जे कणिक ॲड करून ठेवलं होतं ती प्लेट यावरती अशीच ठेवायची आहे. जसं आपण भाकरीला पाणी लावतो आणि भाकरीचं जे पाणी आहे ते पाणी सुकल्यानंतर भाकरी उलटवतो, सेम त्याच पद्धतीने वरचं जे पाणी आहे ते पापडवरचं ते सुकलं की आपल्याला प्लेट पलटी करायची आहे, म्हणजेच खालच्या साईडने ही व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर या इथे पाणी गरम असू शकतं, आपल्या हाताला चटका लागू शकतो, वाफ लागू शकतो. खूप काळजीपूर्वक आपल्याला हे जे पापड आहे ते खालच्या साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर आपला जो पापड आहे तो खालच्या साईडनी भाजलेला आहे, तर तो काढायचा कसा हे मी तुम्हाला सांगते. तर एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थंड पाण्यामध्ये ही प्लेट टाकायची आहे आणि हे पापड पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला प्लेटपासून वेगळा करायचा आहे. जर पापड गरम असेल तर आपला पापड फाटू शकतो. या इथे अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने सगळ्या ज्या साईड्स आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजेच मोकळ्या करायच्या आहेत, जेणेकरून आपले पापड पटकन डिमोल्ड होतील, प्लेटपासून निघतील. तर अशा पद्धतीने न फाटता किंवा न मोडता एकदम पातळ असे पापड तयार होतात. तर आपण सेम त्याच मेथडने दुसरेही पापड तयार करून घेऊयात. तर तुम्हाला खूप जास्त जाड पातळ पापड हवे असतील तर तुम्ही जी बॅटर आहे ते थोडंसं जास्ती घेऊ शकता आणि पातळ हवे असेल तर अगदी चमचाभर जरी बॅटर टाकलं तरीही चालेल. तर सेम त्याच मेथडने आपण बॅटर थोडंसं सुकूपर्यंत प्लेट वरच्या वरच्या साईडने ठेवायची आहे आणि थोडंसं बॅटर सुकलं तर परत ही प्लेट आहे ती आपल्याला खालच्या साईडने पलटी करायची आहे. तर तुम्ही अशा मेथडने कितीही किलोचे पापड अगदी आरामामध्ये सावलीमध्ये बसून करू शकता. फक्त रवा आणि मैद्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्यायचं आणि कितीही किलोचे पापड तुम्ही अगदी आरामामध्ये करू शकता. पापड करण्यासाठी काहीच अवघड नाहीत, अगदी इझिली ते प्लेटपासून डिमोल्ड होतात. फक्त हाताला थोडेसे चिटकू शकतात आणि साईडने गोळा होऊ शकतात. फक्त आपल्याला काळजीपूर्वक हे पापड व्यवस्थित असे करून घ्यायचे आहेत. तर आपल्या घरी भाकरी किंवा चपातीची बुट्टी असते, त्या बुट्टीवरती मी अशा पद्धतीने हे पापड टाकून घेतलेले आहेत, जेणेकरून वाळत घालण्यासाठी आपल्याला सोपे पडतील. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराचे लहान मोठे पापड या इथे तयार करून घेऊ शकता. तर मी सेम त्याच मेथडने सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. पापडांचे जे काट आहे ते थोडेफार चिटकू शकतात, मोडू शकतात, पण काहीच प्रॉब्लेम नाही. चवीसाठी उत्तम असे हे पापड तयार होतात. तर सर्व पापड मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र पापड तयार होतात. काहीच अवघड असं नाही हे पापड बनवण्या बनवताना. कोणीही पहिल्या प्रयत्नातच हे पापड बनवू शकतो. इतकी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर स-, सर्व पापड या इथे मी बनवलेले आहेत. तर आपण जे मेजरमेंट घेतलं होतं त्या मेजरमेंटचे तीस पापड तयार झालेले आहेत. तर तळण्यासाठी मी चार ते पाच पापड या इथे आणलेले आहेत आणि हे तुम्हाला दाखवते. वाळल्यानंतर त्याचा जो कलर आहे तो थोडासा लालसर झालेला आहे. यामध्ये आपण मैदा वापरलेला आहे, त्यामुळे कलर थोडासा लालसर होऊ शकतो, पण चवीसाठी उत्तम असे हे पापड तयार होतात. आणि तळताना तर तुम्ही पाहू शकता डबल टिबल असे हे पापड फुललेले आहेत. तर कोणीही कमी प्रयत्नामध्ये चवदार असे पापड बनवू शकता. तर सेम त्याच मेथडने आपण सर्व पापड तळून घेऊयात. तर हे जे पापड आहे ते तळताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला हाय ठेवायचं आहे, जेणेकरून पापड त्याच्या मेन साईजपेक्षा डबल टिबल अगदी चौपटही फुलू शकतो. तर तुम्ही ते पाहू शकता कशा पद्धतीने पापड फुलत आहे तो. तर कोणीही कोणतीही पूर्वतयारी न करता हा पापड नक्कीच करू शकतो. यामध्ये मैद्याचा वापर आहे, त्यामुळे पापड थोडेसे लाल बनवू शकतात, पण जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि भन्नाट अशा चवीचे हे पापड तयार झालेले आहेत. पापड अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम कुरकुरीत असे तयार होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.